नमस्कार. साहित्य bharati यूट्यूब वाहिनीच्या या एपिसोडमध्ये मी anjali atre तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. वाचन संस्कृतीची महती हे पुस्तक सध्या महाराष्ट्रभर अत्यंत गाजत आहे आणि मला सांगायला अत्यंत आनंद होतोय की या पुस्तकाचे लेखक प्राचार्य डॉक्टर सुभाष तळेकर यांचा मी आपल्याला थोडक्यात परिचय करून देते. हे एक विचारवंत साहित्यिक आणि प्राचार्य असे बहुआयामी व्यक्तिमत्व आहे आणि त्यांची बरीच पुस्तकं मराठी बरोबर हिंदीमधली सुद्धा पुस्तकं प्रसिद्ध आहे. अगदी नुकताच प्रकाशित झालेला Kaleidoscope हा ग्रंथ सुद्धा साहित्य विश्वामध्ये खूप गाजत आहे आणि काही दिवसांपूर्वीच श्रीपाल सबनीस माजी साहित्य परिषद अध्यक्ष यांच्या हस्ते या ग्रंथाचं प्रकाशन झालं. त्या अनुषंगाने सुद्धा आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आजचे आपले हे लेखक साहित्य विषय घेऊन पीएच डी आणि डिलीट आहेत, तर भेटूयात या बहुआयामी व्यक्तिमत्वाला. सर नमस्कार.
नमस्कार.
माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की आपल्या लेखनाची सुरुवात कशी झाली, त्याच्या मागची प्रेरणा काय होती आणि एकूण हा प्रवास कसा सुरू झाला?
मुळात मी प्राध्यापक होतो. अध्यापनाच्या निमित्तानं लेखन वाचनाची गरजही होती आणि तो माझा छंदही होता. आमचे हिंदीचे एक ज्येष्ठ कवी आहेत केदारनाथ सिंग, त्यांनी असं म्हणलेलं आहे, जब जब मैं मुक्ती चाहता हूँ तब तब अक्सर मैं लिखने बैठता हूँ. इथे मुक्तीचं तात्पर्य आहे व्यथा वेदना यांच्यापासून मुक्ती. केदारनाथ सिंहच्या कविता मी शिकवलेल्या आहेत, त्या कवीचा मी अभ्यास केलेला आहे. त्यामुळं त्यांच्या त्या परंपरेचा, त्यांच्या त्या विचारसरणीचा एक छोटासा पाईक आहे.
मग आत्ता जे तुमचं अलीकडचं पुस्तक प्रकाशित झालंय Kaleidoscope, त्या पुस्तकामध्ये विविध लेखन प्रकार एकत्र आले आहेत, तर त्याच्या मागचा विचार काय होता आणि तुम्ही ते त्याची सुरुवात कशी काय झाली?
जी. जी. सांग. दोन व्यक्तींचे विचार मी ऐकले. एक म्हणजे सुधा मूर्ती. त्यांनी असं म्हणलेलं आहे, आपण सगळेजण देहाकडून देवाकडे जातो, देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश असतो, समाज असतो, त्याला विसरता कामा नये. दुसरं आमचं हिंदीचे नरेश यादव एक कवी आहे, त्यांनी साहित्याची महत्ता सांगितलेली आहे. अंधकार है वहां जहां आदित्य नहीं, और मुर्दा है वह देश जहां साहित्य नहीं.
बरोबर.
मेक्सिको सारखा देश, साहित्य तिथं नाहीये, ज्या देशात साहित्य नाही त्या देशातली संस्कृती मेलेली असते आणि कितीतरी योजना दूर तो देश जगाच्या पाठीवर सगळ्या दृष्टीने प्रामुख्याने सांस्कृतिकदृष्ट्या अतिशय मागास असा आहे.
तुमच्या लेखनामध्ये तुमच्या सौभाग्यवतींचा सहभाग कसा आहे, त्यांचा काय हातभार लागला?
खरं म्हणजे माझ्या साहित्य लेखनाचा तो प्रेरणा बिंदू आहे.
वा, क्या बात.
प्रेरणा बिंदू या अर्थानं की त्यांनी पस्तीस वर्ष ग्रंथपाल म्हणून सेवा केली, त्यामुळे पुस्तकांचा जो खजाना आहे तो मला त्यांनी उपलब्ध करून दिला. मी वाचत गेलो आणि वाचन करता करता लेखनाची बीजे सुद्धा माझ्या मनात आपसूक त्या ठिकाणी पेरली गेली.
सर, सुगम भाषा विज्ञान हे पुस्तक युनिव्हर्सिटीमध्ये पाठ्यपुस्तक म्हणून आहे, तर त्याच्याविषयी काही सांग.
जी आहे. भाषेची काय वैशिष्ट्य असतात, उदाहरणार्थ भाषा परिवर्तनशील, भाषेची वैशिष्ट्य, त्यानंतर भाषा और व्याकरण का संबंध, भाषा और संस्कृती का संबंध.
अच्छा.
भाषा ही संस्कृतीची वाहिका आहे. भाषा जर नसेल तर ती संस्कृती पुढं जाणार नाही. ठीक आहे. त्यानंतर भाषा सामाजिक वस्तू आहे, व्यक्तिगत संपत्ती नाही आहे.
नाही.
त्यानंतर भाषा और राष्ट्रीयता का संबंध, असे वेगवेगळे त्या ठिकाणी ते विषय आहेत. अर्थ परिवर्तन के कारण, अर्थ परिवर्तन की दिशाएं, असे वेगवेगळे टॉपिक त्यामध्ये असतात.
भाषा विज्ञान हे पुस्तक मराठीतून आहे का हिंदीतून?
हिंदीतून आहे.
अच्छा, बर.
माझी बहुतेक जी पुस्तकं लिहिली गेलेली आहे ती हिंदीमधून आहे.
याशिवाय पीएचडी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काही अभ्यासात तुम्ही?
अनुसंधान के सिद्धांत म्हणजे शोध प्रक्रिया करताना त्यामध्ये काय काय गोष्टी असायला पाहिजेत.
बर.
पण गेल्या चाळीस पन्नास वर्षामध्ये हिंदीच्या संशोधनावर एकही पुस्तक बाजारात आलेलं नाही.
talekar सर, आजच्या सामाजिक स्थितीमध्ये वैचारिक लेख किती महत्वाचे?
जी. खूप महत्वाचे आहेत. माणसाच्या जीवनामध्ये तीन भाग महत्वाचे आहेत. एक म्हणजे हृदय, दुसरं म्हणजे बुद्धी. बुद्धीतून निर्माण होतो विचार आणि हृदयातून निर्माण होते भावना, आणि तिसरा जो टप्पा आहे तो कल्पना. साहित्य जे आहे ते तुम्हाला विचार करायला लावतं, विचार प्रवण करतं. उदाहरणार्थ फ्रान्समध्ये तानाशाही होती, हुकुमशाही होती, पण तिथे काही गटेसारखे साहित्यिक पुढे आले आणि त्यांनी कादंबरी लिहिली आणि त्या कादंबरीमध्ये स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यांचा विचार त्यांनी मांडला आणि ते पुस्तक वाचून रातोरात त्या ठिकाणी क्रांती झाली. ही क्रांती जी जी आहे पुस्तकाने घडवलेली आहे, किंबहुना त्या पुस्तकातील जे विचार आहे त्या विचाराच्या मन्वंतराने ती क्रांती त्या ठिकाणी घडवलेली आहे.
सध्याच्या सांस्कृतिक मूल्यांच्या घसरणीवरती तुमचं काय मत आहे?
सामाजिक मूल्य संरक्षणार्थ आणि संस्कृतीच्या वहनामध्ये या पुस्तकाचं योगदान अद्वितीय आहे असं त्यांनी म्हटलं आहे.
या पुस्तकाविषयी आणखीन थोडंसं काही सांगाल?
हां, या पुस्तकाला जे नाव दिलेलं आहे ते अतिशय अर्थव्यंजक, समर्पक आणि सांकेतिक नाव आहे.
त्याच्यामध्ये तुम्ही काय काय गोष्टींचा समावेश?
Kaleidoscope काय तर एक वैज्ञानिक खेळणं आहे. एक पुठ्ठ्याचं नळकांड केलं जातं आणि त्यामध्ये विविध रंगाच्या काचा, तुकडे त्यामध्ये टाकले जातात.
हं.
त्यांचं एकमेकांचं परावर्तन होऊन एक वेगळे रंग त्या ठिकाणी निर्माण होतात.
हं.
त्या दृष्टीने मी या पुस्तकाला नाव दिलेलं आहे Kaleidoscope. म्हणजे काय, या पुस्तकामध्ये तुम्हाला सामाजिक, सांस्कृतिक, वैचारिक, ललितमय, भौगोलिक प्रवास वर्णन त्यामध्ये आहे.
हं. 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 हो.
कृषी करुण उपनिषद सुद्धा आहे.
हं.
त्यामध्ये एक लेख आहे, कोरडी शेती ओले डोळे. ऐतिहासिक भाग त्यामध्ये आहे.
हं.
त्यामध्ये एक लेख आहे की पौरुषेय व्यक्तिमत्व असणाऱ्या एका स्वराज्यकांक्षिणी स्त्रीचं उदात्त रूप जिजाबाईचं त्यामध्ये मांडलेलं आहे. त्यानंतर मी दोन चार वेळा मुलाकडे भेटायला अमेरिकेला गेलो होतो, तर तिथं एक येलो स्टोन इंटरनॅशनल गार्डन आहे.
हं.
त्याचं वैशिष्ट्य असं की तिथे बारोमास कारंजी ठराविक वेळाने, काही दोन तासाने, काही चार तासाने, काही सहा तासाने, काही आठ तासाने, आणि एक कारंज असं आहे की चोवीस तासानं त्यावेळेला ते घड्याळ तासाप्रमाणे ते उडणारच, अशी कारंजी आहेत.
हं. हं. हं.
आणि ते जे मोठं कारंज सगळं आहे त्याला ओल्ड गायसेस गायसेस असं म्हणतात. तर त्याचा परीघ जो आहे तो साधारणपणे एक फरलांग इतक्या परिसरामध्ये त्याचे तुषार. त्यानंतर गरम पाण्याचे आणि थंड पाण्याचे आणि वेगवेगळ्या रंगाचे झरे तिथे आहेत.
हं.
आता रंगीबिरंगी ते झिरे आहेत, दिसायला खूप सुंदर दिसत. आता रंगीबिरंगी का, तर तिथे वारंवार ज्वालामुखीचा स्फोट होतो, मग आतले पदार्थ बाहेर येतात आणि मग ते वेगवेगळ्या रंगाचे ते खडक तिथे निर्माण होतात. त्याच्यावर जे पाणी येतं ते विविध रंगी दिसतं.
तर तो भौगोलिक, पर्यटन, निसर्ग, पर्यावरण हे सुद्धा मध्ये घेतलं.
हं.
त्यानंतर डिजिटल युगामध्ये पत्रलेखनाचं महत्त्व, पोस्टकार्डचं महत्त्व काय आहे. आज एखादा मजकूर तुम्ही पटकन बोट दाबलं की ते डिलीट होतं, पण पत्र जे आहे ते तुमची कितीतरी वर्षांची ती पुंजी असते, त्यामध्ये तुमच्या आठवणींचा ठेवा असतो, काही सुख दुःख आठवणींची ती पुंजी असते. तर असे अनेक प्रकारचे. त्यानंतर अंधश्रद्धा आणि विज्ञान याच्यावरती सुद्धा त्या ठिकाणी लेख आहे. म्हणजे सर्व विषय स्पर्शी हे त्या ठिकाणी पुस्तक आहे.
खूपच छान. खरंच खूप छान पुस्तक आहे आणि मी ते वाचलंय आणि ते एकदा हातात घेतलं की खाली ठेवू नये असंच वाटतं.
जी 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 जी.
त्यामुळे अगदी पूर्ण प्रत्येक गोष्टीच्या वेगवेगळ्या पैलू त्याच्यामध्ये समावेश केलेला आहे, तर खूप छान वाटतं बघायला, वाचायला. संशोधक आणि सर्जनशीलता या दोघांचा मेळ तुम्ही तुमच्या लेखनामध्ये कसा घातलाय?
चलो दिलदार चलो चांद के पार चलो हा कवी म्हणू शकतो, संशोधक म्हणू शकतो नाही. त्याला वास्तव त्याचं भान ठेवावं लागतं. तुम्ही जरी एखादा शोध लावलेला असला तरी तो अंतिम सत्य नव्हे, तो अंतिम शोध नव्हे, त्याच्यावर दुसरा सुद्धा शोध करू शकतो. सर्जन जे आहे मुक्त मुक्त तुम्हाला विहार करतो. जहां न पोहोचे रवी वहां पोहोचे कवी जे म्हणतात.
की तुमची मातृभाषा मराठी आहे आणि तुमचं लेखन हिंदीमध्ये आहे, तर त्याच्या मागचं रहस्य काय?
जी जी. लहानपणापासून अगदी जन्मापासून पाचवीपर्यंत आम्ही गुजरातला होतो, अहमदाबादमध्ये.
अच्छा.
वडील कापड मिलमध्ये कामाला होते. मग तिकडे घरामध्ये फक्त मराठी आणि बाहेर गुजराती.
हं.
मी गुजराती मीडियममध्ये शिकलेलो आहे, पण तिथे हिंदी पण असायचं.
हो.
आणि तेव्हापासून मला हिंदीची अभिरुची मिळाली. आणि मी एस पी कॉलेजमध्ये बी ए झालो. तिथे डॉक्टर भोपटकर म्हणून, प्रभुदास भोपटकर म्हणून आम्हाला शिक्षक होते.
हं.
त्यांच्यामुळं मला हिंदीच्या बद्दल अतिशय लळा त्या ठिकाणी लागलेला आहे. आता परवा मी एक लेख दिलेला आहे, पेपरला आलेला आहे पहा.
हं.
हिंदी मराठीचा वाद वादवितंड चाललेला आहे.
हो, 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 हो.
हां, मराठीची हिंदीची सक्ती नको.
हं.
तर माझा लेख असा आहे, हिंदी पत्रिकेमध्ये आता तो येईल, की हिंदी की सक्ती ना सही, हिंदी की सक्ती ना सही, लेकिन हिंदी के प्रति आसक्ती जरूर होनी चाहिए.
हं. हं.
रोजगाराच्या दृष्टीने हिंदीला अतिशय महत्त्व आहे.
हं.
म्हणजे हिंदीची जी क्षितिजे आहेत रोजगाराच्या दृष्टीनं ते त्यामध्ये नमूद केले.
हं. लेख, कथा यांच्यापुरतीच मर्यादित न राहता तुम्ही कवी पण आहात.
चांद और रोटी हे पुस्तक कवितेचं आहे, ते मी लिहिलेलं आहे.
हं.
आकाशवाणीवरती माझे हिंदी कवितांचे आणि कथांचे अनेक कार्यक्रम त्या ठिकाणी झालेले.
हं. हं, हं.
आणि मराठी जे भाषे आहेत महाराष्ट्रामध्ये त्यांना हिंदीचं ज्ञान अवगत व्हावं, स्पोकन हिंदीचं बातचीत नावाचे पाठ असायचे दहा मिनिटाचे.
हं. हं. आपल्या लेखन कारकिर्दीमध्ये लेखक म्हणून आलेले सगळ्यात महत्त्वाचे आव्हान कोणते?
मला तसं आव्हान कधी जाणवलं नाही खरं म्हणजे, कारण मी ओढून ताणून लेखन न करता सहज वर्ड्सवर्थनी पोएट्रीची डेफिनेशन केलेली आहे.
हां.
What is poetry? Poetry is the spontaneous overflow of powerful feeling. मी घेतलं, पेन घेतलं, डायरी घेतली, हा आता मी कविता लिहिणार आहे. नाही, एका विशिष्ट क्षणामध्ये तो कवितेचा किंवा कथेचा बिंदू तुमच्या मनामध्ये क्लिक होतो, मग तुम्ही कच्चच लिहिता, नंतर मग सावकाश तुम्ही त्याच्यावरती संस्कार करता, त्याचा विस्तार करता,
हं. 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 खरंय, असंच म्हणतात की कविता ही स्फुरायला लागते.
स्फुरायला लागते. करेक्ट. ज्येष्ठ कवयित्री आहेत, ज्ञानपीठ पुरस्कर्ते महादेवी वर्मा, त्या असं म्हणतात, मेरी कविता की जन्मदात्री मेरी अंतर्वेदना आहे.
हां. हं.
पण या उलट माझं मत आहे,
हं.
या देशातला जो सगळ्यात पहिला जो कवी आहे ना
हं.
तो आहे वाल्मिकी. वाल्मिकी रामायण त्यांनी लिहिलं.
बरोबर.
पण ते कवी कसे झाले?
हं.
वेदनेतून झाले. त्याने एक दृश्य पाहिलं व्याकुळ करणार.
हं. हं.
एका शिकाऱ्यानं बाणानं एका पक्षाला, क्रौंच पक्षाला बिद्ध केलं, बाण मारला.
हं. हं.
तो पक्षी घायाळ होऊन खाली पडला, लहू लुहान झाला होता.
हं.
त्यानं ते व्याकुळ झाले आणि तेव्हा त्यांच्या कंठातून रामायण बाहेर.
हं. सर, तुमची इतकी अ, इतक्या वेगवेगळ्या विषयांवरची पुस्तकं आहेत आणि अ, इतकी जास्त म्हणजे मला वाटतं चौदा वगैरे पुस्तकं असतील.
जी. अठरा आहे.
अठरा पुस्तकं आहेत. <chuckles> तर अ, इतकी विविध पुस्तकं आहेत, तर मग तुमचे वाचक सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पसरले असतील सगळीकडे आणि त्यांचे प्रतिसाद तुम्हाला येतात तेव्हा तुम्हाला कसं वाटतं?
संतोष मिळतो. तुलसीदास, संत तुलसीदास त्यांनी एका ठिकाणी सांगितलेले, स्वांत सुखाय रघुनाथ गाथा.
हं.
तुलसी रामायण जे लिहिलं ना किंवा रामचरितमानस, ते काय म्हणतात? स्वांत सुखाय रघुनाथ गाथा. मनाला परितोष मिळतो, आनंद मिळतो, तोच खरा आहे.
पुढच्या पिढीकडून नवीन-नवीन साहित्यिक निर्माण होतात.
हा,
तर तुम्हाला काय वाटतं की त्यांनी काय कुठल्या गोष्टीचा जास्त विचार केला पाहिजे किंवा त्यांना काहीतरी संदेश तुम्ही काय सांगाल?
लेखन नंतर करा, वाचन आधी करा. वाचन केल्यामुळं काय होतं, तुमची भाषा सुधारते, तुमच्याकडे शब्द कलेक्शन होतं, शब्दसंग्रह वाढतात.
हं. हं. हं.
जेव्हा तुम्ही कविता लिहायला बसता ना, तेव्हा तुमच्या पुढे एकाच अर्थाचे तीन चार शब्द असतात.
पण काय होतं, यातला कुठला शब्द घ्यावा हे आपल्या लक्षात येत. पण तुमचं वाचन जर अफाट असेल, अचाट असेल, तुमची भाषा समृद्ध होते आणि त्यातून तुम्हाला एक नवीन नवीन कल्पना त्या ठिकाणी सुचू शकतात. आणि तुमचं वाचन जर असेल ना तरच तुम्ही लिहू शकता. उत्तम लेखक हा आधी उत्तम वाचक असावा लागतो. विनोदी पण तेवढीच गंभीर कविता आहे.
हं.
ती मला म्हणाली होती ती मला म्हणाली होती असाच मस्ताड पाऊस पडेल तेव्हा येईल मी ओली चिंब होऊन आणि मिटून जाईल तुझ्या उबदार कुशीत. ती मला म्हणाली होती, असाच मस्ताड पाऊस पडेल तेव्हा येईल मी ओली चिंब होऊन आणि मिटून जाईल तुझ्या उबदार कुशीत. ती आली नाही, पाऊसही आला नाही. नंतर तिने कबुतराकडे चिठ्ठी पाठवली, सध्या म्हणे तिच्या गावाकडे दुष्काळ पडलाय.
हं, हं. विदारक.
एक एक चारोळी आहे हिंदीची. हम भी कभी मजे लूटते थे, हम भी कभी मजे लूटते थे, हसीनों के गले मिलते थे, उनको चूमते थे, उनको प्यार करते थे. हाँ, ये बात उस जमाने की है जब हम दो साल के थे.
अ, पुढील काळामध्ये आपलं कोणतं शैक्षणिक आणि वैचारिक साहित्य तयार होण्याच्या मार्गावरती आहे म्हणजे?
हो, मी आता माझा एक कविता संग्रह मराठीचाच एवढ्या दोन तीन महिन्यात प्रकाशित होतोय.
बर.
आणि त्या कवितेचं शीर्षक आहे वेदनांची झाली फुले.
वा, आम्हाला ऐकायला आवडेल.
जरूर जरूर. एक अगतिक प्रश्न क्रांती सूर्याला. डॉक्टर बाबासाहेब ambedkar, क्षमा करा मला, एक अगतिक प्रश्न विचारतोय मी तुम्हाला. डॉक्टर बाबासाहेब ambedkar, क्षमा करा मला, एक अगतिक प्रश्न विचारतोय मी तुम्हाला. मनूच्या आधी तुम्ही का नाही हो जन्मला? मनूच्या आधी तुम्ही का नाही हो जन्मला? खरं जर तसं झालं असतं ना तर एकलव्याला आपला अंगठा आणि द्रोणाचार्याला आपली कवच कुंडल दान करावी लागली नसती. आणि हो, शंभूकलाही तपश्चर्येला बसण्याच्या अपराधापायी अकाली हे राम म्हणावं लागलं नसतं. या भरतभूमीवर खरंच तुम्ही मनूच्या आधी जन्मला असताना महाभारताला कदाचित वेगळी कलाटणी मिळाली असती. द्रौपदीला मोहभंगाला आणि मानभंगाला सामोरं जावं लागलं नसतं. आणि आणि तिचा भाग्यविधाता पांडवपुत्र नव्हे तर सारथी पुत्र कर्ण ठरला.
डॉक्टर साहेब, आज तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आला आणि अनेक वेगवेगळ्या विषयांवरती आमच्या ज्ञानात भर पडायला अशी माहिती दिली, त्याबद्दल मी अ, साहित्य bharati यूट्यूब वाहिनीतर्फे तुमचं मनापासून आभार.
हितगुज करण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपणाला धन्यवाद देतो.
मी आपल्या सगळ्या दर्शकांना आणि श्रोत्यांना विनंती करते की प्राचार्य डॉक्टर सुभाष तळेकर यांची ही जी दोन पुस्तकं आहेत ज्यांची चर्चा आता आपल्या आपण केली होती, Kaleidoscope आणि भाषा विज्ञान, तर ही तुम्हाला जसं जमेल तेव्हा आवर्जून ही पुस्तकं वाचा आणि याच्यामधले विचार नक्कीच तुम्हाला आवडतील. प्राचार्य डॉक्टर सुभाष तळेकर यांचा हा मुलाखतीचा कार्यक्रम या ठिकाणी आपण संपवत आहोत. तुम्ही सगळ्यांनी वेळात वेळ काढून हा कार्यक्रम बघितला त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते आणि तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करते की हा कार्यक्रम कसा वाटला हे खालती कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आम्ही या कमेंट्स आवर्जून वाचत असतो, तुमच्या कमेंट्सची आम्ही वाट बघतो. त्याचबरोबर पुढच्या कार्यक्रमात भेटूयात आणि असंच एका समृद्ध व्यक्तिमत्वाला परत एकदा भेटण्याची संधी आपल्याला मिळेल. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.